नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे तिसरा दिवस पूनमताईच्या इथला, पण आज मी जाणार आहे कारण मला मी पूनमताईचं म्हणलं.
कोणाच्या घरचा आणि माझं घर नाही.
तुमचं कुठं घर आहे? तुमचं घर कुठे आहे? मला मला सांगा, तू तुमचं घर कुठलं आहे?
मग आल्या रस्त्याने का बाजूला चला चला. हे कुणाचं घर आहे?
हे तुमचं आहे का?
हा.
मग तुमच्या दारात पूनमताई काय करतात?
हे माझ्या काय हे उठताय ना मला काय करते?
काय करतात? हा,
हा, रांगोळ
सगळ्या
रांगोळ का काढ?
काढते.
सगळ्या दारा दारा रांगोळी काढायची.
हा, रांगोळ काढून काय इथं काय कुणाचं आगमन करायचंय काय?
हा
ये ये एक ना.
नाही, जातो मी, जातो मी, आज नाही राहणार.
हा.
तुमचे भांडणं तीन दिवस झालं बघतो
नाही ना, तुम्ही मग कसं काय म्हणता पूनमताईच्या घरी आलो?
मी. पूनमताईच का?
मग डायरेक्ट म्हणायचं ना पूजा ताईच्या पूनमताईच्या घरात. हा, थोरली कोण आहे?
बर ठीक आहे, थोरली तुम्ही,
हा, मग माझंच पहिलं नाव घेतलं पाहिजे.
ए बाबा
मी पूजा ताईंच्या घरी आलो.
हा, काल काल तुम्ही मला इथं सोडून गेला, पूनमताईला दादाला घेऊन गेला.
हा,
तुम्हाला पटलं का?
पण तुम्हाला चला म्हणला, तुम्ही म्हणला मी घरची मालकी नाही, मी घरीच राहणार.
पटलं का तुम्हाला? हा, घरची मालकी नाही असल्याला, घरची मालकी नाही मी, आणि फिरायला लांबची मालकी नाही मी.
हा, मग तुम्ही घरीच राहिला. अहो फिरायला बारक्या जोडीला फिरायला कुठेतरी जाऊन देत जावा.
हा, नाही नाही, आम्ही दररोजच फिरतोय, त्यामुळे ती बारकी जोडत फिरली पाहिजे, आहे का नाही?
हा, अहो तुम्हाला फिरून फिरून किती मोठा झालाय तुम्ही.
मग काय अजून डबलेलं व्हायचं या.
<laughs>
पांडुदादा रस खावा थोडं थोडं आणि गावात जाऊ.
हा चला रस्ता जाऊया. चल.
मी असल्यावर तुम्ही या घरात टेन्शन घ्यायचं नाही.
हा ना,
आपण दुश्मनांना पण साथ देतो.
होय, दुश्मन का? मी दुश्मन नाही तुमची. हा, ध्यानात राहू द्या.
मग कोण आहे?
कोण कोण आहे
कोण असेल तुम्हाला काय केलं? मी तुमची कोणच नाही.
आयुष्यात? तुलाही काय कमी केलं नाही, पण ते तुला खाता आलं नाही.
हा, आणि मी आयुष्यात मी कुणाला वाईट बी केलं नाही. हा.
बरं असं तू आपली
काय करू
<laughs>
झाला आता माझा कार्यक्रम बिरेक्रम सगळं ओके.
आता? जाते मी पण झाला संग,
जा, काय अडचण नाही.
चला.
खरं जाते या.
तू तू गेले नाही गेले आम्हाला काय फरक पडत नाही.
मी जाते आता.
पण दादा तू गेले तरी
हा, तुम्हाला काय फरकच नाही.
ओ पण दादा, मला फक्त घालून चला तिथं, चला.
हा, म्हशीच्या दारा कोण काढणार?
हा, हे हाय की हाय की दोघं टाकते ते.
म्हशीच्या दारा वैरण कोण टाकणार? आणि जालोट कोण करणार?
भाऊजीला काय येत नाही.
आपल्याला हिचा काही अडचण नाही.
आव, मी नसल्या मनानं करते ते, मी नसल्या मनानं करते ते.
आज हे असलं तरी पण काय करत नाही.
फक्त तुमची जायची वाट बघतात का?
हा, जायची वाट बघते ती.
पण तुम्ही जातच नाही, फक्त भ्या घालता.
हा, पण आता जाणार आहे या. आता जाणार आहे मी.
मला काहीच फरक पडत नाही. मी तर देवा पांडुरंगा एवढी घरातनं जाऊ दे रे असं करत बसेल मी.
काय नाही फरक पडू द्या. होय, एवढ्या टाळ्या वाजवाय काय कायमची निघून नाही चालली.
दोन दिवसासाठी जाणार, परत आल्याच.
हं, दोन दिवसासाठी परत आलीच मग माझं माझं घर कराय, माझं ब- सगळं संसार.
बर, एवढ्या चार खोल्या बांधल्यात, ह्या दोन कोणाच्या आणि दोन कोणाच्या, कोण काय?
हो काय, ही बेडरूम माझी आता झाली या.
बर
ही हाय ती त्या भाऊजीच्या सुद्धा मला काय घेणं देणं नाही. ही माझ्या आधी होती, त्यामुळे आता ही त्यांच्या त्यांना दिलेली आहे.
बर, हे आधी तुमच्या.
पांडुदादा
हा
ही माझ्या.
सगळ्या जरी तिने घेतल्या पट्ट्या एका वर्षात बंगला उभा करायची ताकद
हा,
आ
आहे
बंगला
आ बंगला घरा बाजूला आता.
एका वर्षात. आणि एका वर्षात कुठं डायरेक्ट पुणे मुंबईला घेत नाही, हिच्या तोंडासमोर थांबणार नाही.
कुठं? ही रानमाळ सोडून आपलं
सगळं जमीन जागा सोडून सगळं
नाही नाही, ओ
आहे कोणाला देणार?
आप आपलं
पण दादा, बारामतीला कुठं बंगला असला तर बघा,
बघा
हाय घरा.
शेजारी शेजारी आपलं तुम्हाला.
आपलं मन साफ आहे.
हा
माझ्या डोक्यावर माझ्या आईचा आशीर्वाद आहे, मला काही कमी पडत नाही.
हा
सगळं बांधलेलं नऊ दहा लाख रुपये घालत सगळं जाग्यावर.
हा.
आवा तुम्ही तुम्ही पुण्याला गेले तिथले मी माझंच म्हणणार, मी येणार तुमच्या संग.
बघा तुला कुठं राहतो हेच कळू देणार नाही,
हा. आ, कुठं नाही, मी हिडीवर तुम्हाला कळतं.
काय कळत नाही.
आवा मी तुमच्या मागे येणार.
पण तुम्ही त्या पण ही घर सोडून त्यांच्या मागे काय येणार तुम्ही?
हा, दुसऱ्या घरी नाही येणार.
आपण दुसरे दुसरं कशाला ती पण घर पाहिजे का तुम्हाला?
ते बी घर माझंच आहे, जे भाऊजीनं केलं ते माझंच आहे. कारण मी पोरगी म्हणल्या सगळे एकत्र म्हणल्या सगळे एकत्रच असतं, जगूनच देणार नाही मी.
म्हणजे त्यांना जगूनच द्यायचं नाही, म्हणजे म्हणजे जगूनच द्यायचं नाही का त्यांना?
पाणी आणलं पाणी.
कसं आहे माहित आहे का, या दुनियेत खऱ्याचा न्याय कोण करत नाही ती,
हा
हा, नाही नाही, खोट्याचा न्याय
हा.
आणि आपलीच माणसं आपल्या डोक्यावर चढतात ही खरं आहे.
करते ती.
बघा
एक वेळ परकी चांगली, पण आपली माणसं अशी काड्या घालून ही करते ती.
हे बघा किती वेळ झालं पूजा ताई बडा बडा करतात, पण पूनम ताईचा एक शब्द आहे का किती भांडणं केली तरी आहे का?
आवाज त्याचं चुकलंय म्हणल्या ती बडा बडा करेल का मला?
काय चुकलंय त्यांचं?
नाही नाही, चुकलंय म्हणल्या बडा बडा करेल का? हा, काय चुकलंय म्हणजे?
झालंय चुकलंय काय?
काय सत्ता गेली फिरायला? हा हा, तुझं तोंड कुठे वाचा कुठे गेलती?
तुला हे चल म्हणलं होतं तुला.
वाचा कुठे गेलती तुझी? हा नाही नाही, तुझी वाचा कुठे गेलती?
कोण जर एक जण कोणतरी जर म्हणलं ना, कोणतरी एक जण जर म्हणलं ना, तो
तोंड का थोबाड बोलत नव्हतं का?
घरचं कोण सांभाळ?
बोलत होता म्हणजे
हा, इतके दिवस म्हणजे ताया हे काम कर, ताया ते कर, आणि आता काय झालं जाताना नको वाटतं काय?
एक इतक्या दिवस नाही माणसात कार्यक्रमात होत म्हणून
हा
हा.
चार दिवस तुला बोलत होती. हा, आता तू तुझा रंग दाखवला, मी का गं बसू?
हा, परत झालं तुझं झालं काय म्हणजे की? आ, काय गप्प बसू म्हणजे?
हा,
काय गप्प बसू म्हणजे?
तिकडं काय
इथलं काम करा का बाहेर लावायचं का दोन चार? हा
काय काम होतं का? स्वयंपाक मी केला, सगळ्या जेवण पाणी केली, फक्त धुरण भांडी ते मी माझी मी करते. चल म्हणलं तुला माझ्या घरात
हा, हा मग करणार होतं, करून जायचं, करून जायचं.
करून जायचं, यायचं कधी?
या यायचंच नाही, कायमच राहायचं तिथं, यायचंच नाही.
म्हणजे तुम्हाला वाटतं का ह्यांनी येऊच नाही घरी?
हा नाही नाही, यायचंच नाही यांनी घरी. येऊन तर काय उपयोग आहे इथं?
म्हणजे तुम्हाला माणसं खपतच नाही का?
काय उपयोग आहे? नाही नाही, तुम्ही मला खपताय,
हा,
घरात घरातली काढून टाकायची,
पण ही आमच्या घरातली पिढ्या नको, घरातली नको तेवढी.
घरातली बाहेर.
बाहेरची असावती घरातली नसावती नाही ते.
हा, माझं हाय का असं घर?
अहो आम्ही दोन दिवसासाठी आहे, ते तुमच्या कायमचे तुमच्या सगळं.
अहो काय यांची नसलेली परवाटते ती, असं तर काय उपयोग आहे बिचारी?
एवढा राग राग कशा पाय करताय तुम्ही? आणि नक्की त्यांनी तुमचं काय घोडं मारलंय? सोनं केलं नाही का काय तुम्हाला तोळा केला नाही म्हणून रुसताय?
का गो? नाही नाही, आता सगळ्या गळ्यात, अहो सगळं आता सोनं माझ्या अंगाला आहे की तुम्हाला दिसू ना का?
त्यांना माहित आहे
एवढं दिरानं जावं सोनं केलंय मला.
होय,
मी व्हिडिओ काढली नाही काय तिला केलं नाही.
हा नाही नाही, तुला नाही बाया, तू नकली घालून फिरते, मला नव्हता माझ्या दिरानं सोन्याचं सोनं घातलंय अंगावर.
तुम्हाला दिराणी केलं का?
हा नाही नाही, नवरा, अहो नवऱ्यापाशी रुपड्या नाही, नवरा नुसता म्हणा माझं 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 माझं.
नवरा करत नाही का? बघा म्हणून दिराला गोड बोलता राव तुम्ही.
हा,
हा? आणि पूनम ताईचा राग राग करता.
मी दिराचं का बरं गोड बोलू, का बरं बोलू?
हा? आता सोनं केलं की आ- आता म्हणलं की गळ्यात सोनं आहे.
कुठं गेलं दिसतंय का तुम्हाला? हा, गळ्यात सोनं हे आत्यानं केलेलं आहे लग्नाच्या टायमिंगला.
ओ ओ का हो तुम्ही सोनं केलं नाही त्यांना?
आ?
काय टकोर भरून गेले माझं बाबा, काय सांगायला.
हा?
सोनं सोनं एक आता आता ही माझं अंगठ्यापासनं केसापर्यंत एक एक पार्ट तोडायचा, किलोवर विकायचा आणि मग सोनं
आता एवढं घरदार बांधलं, आता तोळ्यासाठी कशाला उगाच हे करता? हा. हा. हा.
नाही नाही का तुला बरं.
काढून त्या घरातल्या बायाने मिरवायचं.
हं.
मी सोनं किती घातलं, मी सोनं किती घातलं, मी खड्यात का जायना मर ना मिरत रो माझं.
नाही नाही, मला नाही. आता काय म्हणलं, मी बंगला घेणार पुण्याला, मग त्यापेक्षा सोनं घेतलेलं हे तर आलेलं परवडत नाही काय?
मग अगं चांगल्यासाठी घेईल ते तू चांगलं पांडुदादा
हा हा चांगलं.
हा.
आता माझं ऐकायचं, हिनं एक वर्षभर किंवा एक सहा महिन्यात चांगलं मला म्हणजे ग- शि- शि- शेतीची ही कामं ऐकून घ्या फक्त माझं, सगळं सगळं करू लागायचं, गुन्ह्या गोविंदाना हसत खेळत राहायचं.
हा. हा. बर. म्हणजे सगळं सगळं चांगलं करून दाखवायचं. हा. हा.
आयला एका दमात जर हिला पाच सोळं नाही की ना आयला ही निलेश नाव नाही ठेवणार बघायचं.
हा.
हा, तुम्ही काम करून गेलाय.
हा
ए, तू का काम केलंय? हो बाजूला म्हणले सोनं परत काय बोंबलत बसू काय?
हिला विश्वास, हिला माझ्या विश्वास नाही राहिला.
हा, विश्वासच राहिला नाही.
मग राहू द्या.
हा, विश्वासच नाही माझ्यावर.
मग ए तुझा माझा राम राम झालाय कार्य, ए ए चांगला कार्यक्रम झालाय, तुझा माझा काय संबंध नाही, विषय संपला.
मग तुम्ही तुम्ही राम राम निघा बाहेर. तुम्ही कार्यक्रमापुरतंच गोड बोलता मला माहिती आहे.
मला काय देणं देणं नाही.
आणि मी बी आताचा कार्यक्रम म्हणून मी आपला चांगला पार पाडला.
हा.
आणि आम्ही बी तुला म्हणूनच भाव दिला,
हा.
हा.
उगाच चार माणसात ही नको म्हणून तुम्हाला.
हा, अजूनही नाही नाही मी करणार होते. तुला काय विचारून नाही केलं का?
हा. काय
हा?
असू द्या,
केलंस तू? काय केलं?
काय केलं म्हणजे?
नुसती चार माणसात खाया पिया घातला आणलेला इथं तू.
ए बाबा ए जीव द्या आम्हाला, जा तुझं तू.
नाही मी काय आणायचं का? पैसा देत काय तो? तो पैसा देत का?
पैसा दिलता काय म्हणजे? तो दिलता का
असू द्या.
का गाडी गोडी येतो तुम्हाला?
पैसा? तो दिलता का पैसा? ऐकून काय
हा?
ए राजू
अहो तुम्ही
होतं आम्हाला?
ए विशेष स्टॉप, विशेष स्टॉप, विशेष स्टॉप, विशेष स्टॉप.
एवढं भांडू नका, असू द्या. आम्ही जाणार आहे आज. कसं चार माणसं आलेले असतात, असू द्या, जाऊ द्या जिकडं.
कळत असतं तिला म्हणजे ती बोलली असती का?
हा
चार माणसं आले ती हे.
हा जाऊ द्या, आम्ही बोलून गेलो त्या गोष्टीला, सवय झाली आम्हाला.
नाही, असू द्या, जातो आम्ही पण आता.
ए घे बाबा रस वाढतो तुला, आपण दोघं खाऊ चल.
काय कवा आलं की घ्या रस वाढ माय, रस केलाय ना
हो बाई,
त्याला
क्या ताई
कुठे ह्या दही हे.
सागर वाढू का? पांडू दादा चला.
हा बसू, चला जेवण करू.
घ्या दोन भाजले की चपाती?
चला तर मित्रांनो जेवण जेवण करतो मी, दादाभर
बस आम्ही दोघं. ए, बस पडतो का सागरला बोल खाऊ.
चपात्या भाजल्या की थांबा दोन मिनिटं.
थोडस खातो आणि आपलं निघतो
हा
चपात्या भाजल्या.
बारामतीला.
होते की तोपर्यंत वाढून बिडून घेतो की एका घोट घेतो.
भांडणं बघून मला बी वाटायला लागले यांची. चला बघू रस कसा आहे.
रस ना बाबा, एक नंबर रस आहे.
हा.